नमस्कार, पल्लवीच मराठी रेसिपीमध्ये स्वागत आहे. मलाच काय अगदी सर्वांना आवडणारी ही अगदी झणझणीत आणि खमंग लागणारी ही thapiv vadi आज आपण पाहणार आहोत. अगदी पहिल्याच प्रयत्नात 100% तुम्हाला जमेल अशी ही thapiv vadi करताना अगदी अचूक प्रमाण, त्याचप्रमाणे काही टिप्सही पाहणार आहोत. चला तर सर्वप्रथम आपण इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. अगदी बारीक हे दळलेलं बेसन पीठ आहे. आता एक वाटी बेसन पीठ आपण इथे घेतलेलं आहे आणि सर्वप्रथम हे पीठ आपण चाळून घ्यायचं. हे पीठ चाळून का घ्यायचं तर आपण ज्यावेळेला वडी बनवतो त्यावेळेला गुठळ्या होऊ नयेत त्यासाठी सर्वप्रथम हे पीठ चाळून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हे पीठ चाळून घेतलेलं आहे आणि हे पीठ अगदी बारीक वापरलेलं आहे आपण. आता मसाला तयार करणार आहोत, त्यासाठी 8-9 पाकळ्या लसूण, लसूणचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. अगदी 2 लहान तुकडे आलं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, 1 चम्मच जिरा आणि 8-9 हिरव्या मिरच्या. इथे हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला तिखट कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे. पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं. आणि ही जी वडी आहे ती अगदी झणझणीतच छान लागते, त्यामुळे मिरच्या तुम्ही थोड्या जास्तच घाला. आता आपण ज्या भांड्यामध्ये वडी तयार करणार आहोत त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल का लावून घ्यायचं तर ती वडी तयार करताना खाली चिकटू नये म्हणून अशा प्रकारे सर्वप्रथम तेल थोडंसं लावून घ्यायचं. आता इथे मी 2 ते 2.5 चम्मच तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडीशी मोहरी टाकून पाहायची तेल कडलेलं आहे का, आणि मग थोडीशी मोहरी तडतडू द्यायची आणि मग यामध्ये आपण जो तयार केलेला मसाला आहे तो घालायचा. हा मसाला थोडासा भाजून घ्यायचा तेलामध्ये आणि यामध्ये अगदी थोडंसं हिंग आणि हळद घालायची. हिंगमुळे अगदी खमंगपणा येतो आपल्या वडीला, त्यामुळे जरूर घाला. आणि मसाला छान भाजला की यामध्ये पाणी घालायचं. पाण्याचं प्रमाण जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे त्याच्यात 1.5 पट पाणी घ्यायचं. आता 1 वाटी डाळीचं पीठ आहे तर इथे मी 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं पाणी गरम झालं की यामध्ये हे बेसन पीठ घालायचं. अगदीच जास्त गार असताना किंवा अगदी जास्त उकळल्यानंतर घालायचं नाही, तर थोडंसं गरम झालं की पीठ घालायचं आणि अशा प्रकारे लाटणं किंवा रवीच्या दांड्याने अशा प्रकारे हे हलवून घ्यायचं. अशा प्रकारे लाटण्याने मिक्स केलं ना की अजिबात गुठळी होत नाही. गॅसची फ्लेम आहे ती अगदी मीडियम ठेवायची आणि अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं राहिलेलं होतं तेही पीठ मी यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आहे तो अगदी मीडियम ठेवायचा आणि अशा प्रकारे ही वडी मिक्स करून घ्यायची. पहा, अजिबात गुठळी होत नाही. लाटण्याने तुम्ही अशा प्रकारे मिक्स केलं किंवा पीठ चाळून घेतलं की अजिबात इथं गुठळी होत नाही. आता थोडंसं यावरती तेल घालायचं, एक अर्धा चम्मच, आणि हे झाकून ठेवायचं. आता गॅस आहे तो अगदी स्लो ठेवायचा.
आणि अशा प्रकारे ही झाकून ठेवायची वडी. आता थोड्या वेळाने अशा प्रकारे पाहून हे मिक्स करून घ्यायचं. गॅस आता बंद करायचा. आता इथे आपण केळाचं पान घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. इथे प्लेटवरती जरी तुम्ही तेल लावलं तरी चालेल. आणि थोडीशी गरम असतानाच ही वडी आपण अशा प्रकारे प्लेटमध्ये काढायची. पहा, आपल्या कढईला अजिबात खाली चिकटलेलं नाही, थोडंसं आपण तेल लावलं होतं ना त्याच्यामुळे. आता अशा प्रकारे आपण ही सेट करून घ्यायची वडी. थोडंसं भाजत असतं त्यामुळे तुम्ही उलातानं किंवा हाताला थोडंसं तेल लावून जरी थापलं तरी चालेल. अशा प्रकारे ही वडी थापून घ्यायची. अशा प्रकारे मी चौकोन आकारामध्ये ही वडी थापून घेतलेली आहे, कट करताना व्यवस्थित शेप येतो म्हणून. आता ही वडी थोडी गरम असतानाच यावरती खिसलेलं खोबरं आणि कोथिंबीर घालायची. तुम्ही थोडी गार झाली की जर घातलं तर हे त्याला चिकटत नाही. थोडंसं गरम असतानाच खिसलेलं खोबरं, ओलं खोबरं आहे आणि कोथिंबीर अशा प्रकारे घालायची आणि थोडीशी हाताने थापून घ्यायची, जेणेकरून व्यवस्थित ही बसते. अशा प्रकारे आपण ही वडी आता थोडीशी थंड होण्यासाठी ठेवायची. आता 10 मिनटं ही थंड झाल्यानंतर चाकूला अशा प्रकारे थोडंसं तेल लावायचं आणि कट करण्यासाठी घ्यायची. चाकूला तेल लावलं ना की ही वडी कट करताना अजिबात चिकटत नाही किंवा हे जे काप आहे ते अगदी व्यवस्थित येतात. अशा प्रकारे आपण ही उभ्या साईजमध्ये कट करून घेणार आहोत सर्वप्रथम. आता वडीचा शेप येण्यासाठी आपण अशा प्रकारे ही तिरकी कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या वडीचा शेप तयार होईल. अशा पद्धतीने आपण ही कट करून घ्यायची. ही कट करताना थोडीशी अलगद कट करा अशा प्रकारे. आणि हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल किंवा अशा नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येतील. पहा किती सुरेख अशी आपली ही थापी वडी तयार झालेली आहे. अगदी झणझणीत आणि अगदी खायला खमंग लागते. अगदी जास्त जाड नाही, अगदी जास्त पातळ नाही, मध्यम आकारामध्येही अशा प्रकारे आपण ही थापी वडी तयार केलेली आहे. अजिबात गुठळ्या होत नाहीत किंवा खाताना ह्याचं टोटरही लागत नाही. अशी ही खमंग थापी वडी आपली तयार आहे. अगदी सर्व टिप्ससोबत. सबस्क्राईब करा. धन्यवाद.